क्षेत्र करा, तीर्थधाम करा, पंढरीची वारी करा, पण जन्मात येऊन येणाऱ्या शिवभक्ताने एकदा तरी रायगडाची वारी केली पाहिजे, एकदा तरी रायगड पाहिला पाहिजे. 4 मिनिटामध्ये आता हा जो रोपवेनी प्रवास केलात ना, ही रायगडाची पाठीमागची बाजू आहे. तो उभा कडा हिरकणीचा, जी आई आपल्या जीवाची न पर्वा करता लहान बाळासाठी उतरली. तुम्ही रोपवेने आलात ना, तो डोंगर खाली उतरली, पण उतरलेली जागा पश्चिमेकडे बुरुज आहे. रायगडाच्या दक्षिणी किल्ल्यावर आलात तुम्ही, दक्षिणेला काळकाईचा खलगा म्हणतात, पूर्वेला भवानीचा कडा आणि रायगडाच्या उत्तरेला टकमक टोक. चार टोकांमध्ये रायगडाचं वरचं पठार 1200 एकरचं क्षेत्रफळ आहे. जर हा रायगड तुम्हाला पाहायचा असेल ना, तर 3 दिवस सुद्धा कमी पडतात. 1200 एकराच्या पठारावर अशा दगडाच्या बांधलेल्या 350 इमारती आहेत. पाण्याचे 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या आहेत. काय रायगडाचा पूर्वी वैभव असेल, कल्पना करा. महाराजांच्या कालावधी किल्ल्यावर 3500 लोक राहत होती. अरे, स्वराज्याचा कारभार हा पूर्वी रायगडावरनं चालला जात होता. काय या महालांचं वैभव असेल, कल्पना करा. आजही नजरेसमोर उभं करा. आज त्यावेळेस आतून महालांची रचना, लाकडी सागाचे रावलेले कॉलम उभे होते. याच्यावरनं उतरती कुंभाराणी, उतरती सागवानी छत होती. कुंभाराणी घडवलेली काऊ मातीची बँगरोळी कौलं होती. हे वाडे महाल पूर्वी सजवले होते पैठणी कापडाने. त्याच्या आतून पेटक्या मशाली होत्या. पेटक्या मशालीमध्ये, त्या पैठणी कापडामध्ये महालांचं वैभव पूर्वी कसं असेल. दक्षिणेला आडवा एक डोंगर आहे, त्याचं नाव आहे पोटळ्याचा डोंगर. इंग्रजांचे दोन अधिकारी कर्नल प्रॉथर आणि मेजर हॉल या दोन ब्रिटिशाने रायगडाच्या मागून तोफेचे हल्ले केले. आपले मराठे त्यांना फितूर झाले. दक्षिणी तोफेचे मारे केले. 10 मे 1818ला लांब पल्ल्याच्या तोफा मारल्या गेल्या. दक्षिणेचं दारू कोठार फोडलं गेलं. इतिहासाच्या नोंदीप्रमाणे आपला रायगड 11 ते 12 दिवस कालाच्या परीरा होता. अरे, 11 ते 12 दिवस या महालांवरची सागवणी छत जळत होती. म्हणून रायगड पडक्या स्वरूपामध्ये पाहताय. अरे, ज्याने रायगड कोरला, राजधानी घडवली, आपले आर्किटेक्चर इंजिनियर होते हिरोजी इंदुलकर. 14 वर्ष लागली किल्ला बांधायला. या बांधकामासाठी दिलेला पैसा मोहरा कमी पडल्यामुळे त्या हिरोजीनी काय करावं, तर स्वतःचं घरदार काय केलं त्यांनी, स्वतःचं घरदार, जमीन जागा वाडा विकून त्या माणसाने पत्नीच्या अंगावरचे दागिने विकले आणि 14 वर्षामध्ये रायगड बांधला.
हजारो गवंडी त्यांच्या हाताखाली होते. अरे, रायगडाची बांधकामं चालू असताना दिलेला पैसा मोहरा कमी पडल्यामुळे पैसा अडका राजांना न मागता हे गावाकडे गेले. त्यांनी स्वतःचं घरदार, जमीन जागा, वाडा विकून दागिने विकले आणि 14 वर्षामध्ये रायगड बांधला. महाराजांनी या बांधकामाची पाहणी केली. या बांधकामाची पाहणी करत असताना महाराजांनी एक सभा घेतली. काही मावळ्यांना बक्षीस द्यायचं होतं, जहागिरी, पाटीलगिरी. असं हिरोजीनं विचारलं, हिरोजी, रायगड बांधलात, रायगड कोरलात, राजधानी घडवलीत, तुम्हाला बक्षीस काय पाहिजे मागा. जहागिरी, जहागिरी, पाटीलगिरी, 10 गावाचे वतनदारी, हत्ती खजिना हवाय ते मागा. हिरोजी काय म्हणाले असतील? राज, हत्ती खजिना जहागिरी मला काही नको. एक रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर आहे. अरे त्या मंदिराच्या, राज, त्या मंदिराच्या 2 नंबरच्या पायरीवर नावाचा दगड लावण्यास परमिशन द्या. नावाचा दगड लावायचा असेल ना तर आजूबाजूच्या भिंतींवर कोरा, रायगडाच्या महादरवाजावरती लावा. एवढ्या मोकळा जागा सोडून एक नावाची पाटी, एक नावाचा दगड एका मंदिराच्याच पायरीमध्ये का लावताय? राजे, तुम्ही शंकराचे भक्त आहात, आज आम्ही तुमचे शिवभक्त आहोत. राजे, ज्या ज्या वेळेस तुम्ही या रायगडावर असणार त्या त्या वेळेस मंदिरामध्ये दर्शन जाताच तुमचं उजवं पाऊल आमच्या नावावर पडलं पाहिजे आणि तुमच्या पायाची धूळ सतत माझ्या माथ्यावर असली पाहिजे. सतत राजे मी तुमच्या सेवेला राहील. सेवेचे ठायी तत्पर हिरोजी इंदुलकर. रायगड बांधलात, राजधानी घडवलीत, पण केलेल्या दगडाच्या बांधकामाची शाश्वती काय? रायगड बांधलात, रायगड कोरलात, राजधानी घडवलीत, पण केलेल्या बांधकामाची शाश्वती काय, गॅरंटी काय? 400 वर्षापूर्वीचं बांधकामाचं गॅरंटी पत्र किल्ल्यावर आहे. मंदिराच्या बाजूला श्री गणपती प्रसाद जगदीश्वराच्या साक्षीने रायगडावरचं मंदिर बांधलं. देवदेवतांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी बांधकामांना सुरुवात केली. यावत चंद्र दिवाकरो म्हणजे मोडीचा मराठीमध्ये अर्थ असा होतो, अरे या पृथ्वी तळावरती आकाशामधले सूर्यदेव चंद्रदेव झलकत राहील तोपर्यंत केलेल्या रायगडाच्या दगडी बांधकामांना काही धक्का लागणार नाही. राज, एकदा का रायगडाचा महादरवाजा बंद झाला की रायगडावरनं गडाखाली जाण्याची हिंमत होईल ना पाण्याच्या धारेची, आणि रायगडावरती येईल ती फक्त हवा. असा रायगड अभेद्य, बेलाग आणि बुलंद बांधलाय. रायगड हा स्वतंत्र आहे शिवलिंगासारखा. जशी गुलाबाची कळी कशी मध्ये उमगते, एका खडकापासून उमगलेला आहे. आजूबाजूनी सह्याद्रीच्या रांगाने किल्ला वेढलाय, पण कोणती रांग रायगडाला कनेक्टेड नाही, जॉईंट नाही, टच नाही. रायगड हा स्वतंत्र, अभेद्य, अजिंक्य असल्यामुळे महाराजाने रायगडाची निवड केली. रायगडाचं मूळ नाव होतं रायरी, त्याला 14 नाव होतं. मग 350 इमारती बांधल्या किल्ल्यावर, इमारतींसाठी लागणारा एवढा मोठा खडक निर्माण कुठून केला असेल हो? एवढा मोठा खडक त्यावेळी गडाखालून किल्ल्यावर आणणं शक्य होतं का? नाही. पाणी अडवा, पाणी जिरवा.
11 खड्डे मारले रायगडाच्या काळ्या कातलामध्ये, 11 खड्डे मारले, उतरत्या भागावर भिंत बांधली. अरे, त्यातला दगड निघाला, तो बांधकामासाठी वापरला. म्हणजे बघा, पिण्यास पाणी मिळालं, पहिल्यांदा पाणी पिण्याची सोय केली. आजही रायगडावर 2 वर्ष जर का पाऊस जर पडला नाही ना, तरी पाण्याचा दुष्काळ येत नाही. पायथ्याला आलो की पाण्याची बाटली विकत घेऊन पाणी पिवावं लागतं. अरे, रायगडावरती लाखो शिवभक्त येतात. अरे, लाखो शिवभक्त रायगडाची वारी करतात. मागच्या राज्याभिषेक सोहळ्यात 350 वर्ष पूर्ण झाल्यामुळे 3.5 लाख लोकांनी इथे गर्दी केली होती. पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हता, तरी सुद्धा पाण्याची कमतरता आली नाही. कल्पना करा. मग पूर्वी रायगडाचं वैभव कसं असेल? हे दगड चिपकवण्यासाठी वापरले तीन पदार्थ, चुना, सिस आणि गुळाचा वापर केला. आऊसाहेब, अहो तुम्ही जन्माला नसता आलात ना, तर पाहिली नसती आज आपण अंगणामध्ये तुळस. आणि राजे, तुम्ही जन्माला नसता आलात तर पाहिले नसते मंदिरांचे ते उंच उंच कळस. अरे, जीवनात आल्यानंतर अरे जगायचं कसं हे राजांकडनं शिकावं आणि मरायचं कसं त्या संभाजी राजांकडनं शिकावं. औरंगजेबाच्या छावणीमध्ये, अरे त्याच्या दरबारामध्ये त्याच्या दाढीला हात लावून येणारे एकच व्यक्ती असेल, स्वराज्याचा तिसरा डोला बहिरूपी बहिर्जी नाईक. स्वराज्यात गुप्तहेरचं काम केलं, पण घरी स्वतःच्या पत्नीला माहिती नव्हतं. अशी माणसं मावळे मिळाली म्हणून महाराजांनी स्वराज्य उभं केलं. अरे, आता पाहायचं म्हटलं तर वयाचे 20 वर्ष अरे बालपणामध्ये निघून जातात, शिल्लक राहिलेली 30 वर्ष. स्वतःचं घर स्वतःला बांधता येत नाही, स्वतःचं घर स्वतःला उभं करता येत नाही. ज्या राजांनी वयाच्या 50 वर्षामध्ये स्वराज्य उभं केलं, 50 वर्ष आयुष्य लाभलं, हाच तो उगवणारा महाराष्ट्राचा सूर्य मावळला, महाराष्ट्र पोरका झाला. अखेरचा श्वास देखील महाराजाने रायगडाच्याच मातीमध्ये सोडला. 3 एप्रिल 1680ला समाधी देखील राजांची रायगडावरतीच आहे. याच रायगडाच्या अंगा 18 पकड जाती एकत्र करून स्वराज्याचा राज्याभिषेक सोहळा देखील रायगडाच्याच अंगा खांद्यावरती संपन्न झाला. सोहळ्याची तारीख होती 6 जून 1674ला राजांचा राज्याभिषेक सोहळा देखील रायगडाच्याच अंगा खांद्यावरती केला. शेवटचा श्वास देखील महाराजांनी रायगडाच्याच मातीमध्ये सोडला. अरे, जिथे आता आपण उभे आहोत, एका राणीचा बांधलेला एवढा मोठा महाल होता. हे राण्यांचे महाल. महाराजांना राण्या एकूण आठ होत्या. आठ राण्या का केल्या? तर आवडीनिवडीसाठी, मुलांबाळांसाठी नव्हत्या केल्या, स्वराज्य वाढवण्यासाठी. एखाद्या गावातल्या जर का जाऊन सरदाराच्या मुलीशी लग्न केलं, तो गाव आपल्या विरोधात जाणार नाही, गावाचा पाठिंबा राहील, आपलं स्वराज्य वाढेल. स्वराज्य वाढवण्यासाठी महाराजांनी आठ नामवंत सरदारांच्या मुलींशी लग्न केलं. त्यांची नावं सईबाई, सोयराबाई, काशीबाई, गुणवंतबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, पुतलाबाई आणि सगुणाबाई अशा आठ राण्या होत्या महाराजांना. त्यापैकी सहा राण्या रायगडावर राहत होत्या. एका राणीचा बांधलेला एवढा मोठा महाल होता. हे स्वयंपाकघर, ते बेडरूम, ऑल कंपाऊंड भिंत, दरवाजाच्या आतमध्ये बांधलेले 400 वर्षापूर्वीचे शौचालय, टॉयलेट. 400 वर्षापूर्वी किल्ल्यावर शौचालय होतं.
ते टॉयलेट पहा. एका राणीचा एक महाल असे एका कनेक्ट आतून लाईन सहा आहे. एक पाहिला, सहा पाहिले, सेम आहेत सर्व. पाण्याची काही गरज नाही. एक राणी राजगडावर राहत होती आणि पुतळा राणी आऊसाहेबांच्या सेवा करण्यासाठी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.